नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. कैलासयोग हे उत्कृष्ट पुस्तक लिहिल्याबद्दल उद्धवराव वालावलकर आणि दिपकराव वालावलकर यांचा सन्मान. कैलासयोग हे उत्कृष्ट पुस्तक लिहिल्याबद्दल लेखक श्री एकनाथ उद्धवराव वालावलकर व उद्योगपती दीपकराव वालावलकर यांचा खास सत्कार करताना फिल्म सेन्सॉर बोर्ड सदस्य दिल्ली व एस ई ओ उपसंपादक विलासराव खानोलकर व पायलट एक्झिक्युटिव्ह एडिटर अमरकुमार. त्याप्रसंगी स्वामी प्रतिमा व शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला व प्रगतीसाठी शुभेच्छाही दिल्या. श्री उद्धवराव वालावलकर यांचा सत्कार. कैलासयोग या कैलास पर्वत व मानस सरोवर दर्शनाचा योग उद्योगरत्न उद्धवराव वालावलकर यांच्या पुस्तकामुळे सर्व रसिक रसिक प्रेक्षकांना मिळतो, असे उद्गार उद्धवराव वालावलकरांचा त्र्याण्णव्या वाढदिवसानिमित्त फिल्म सेन्सॉर बोर्ड सदस्य दिल्ली व एडिटर विलासराव खानोलकर यांनी त्यांना शुभेच्छा देताना काढले. शंभर वर्ष दीर्घायुष्य मिळो असे देवाकडे मागणे केले. यावेळी पायलट व एक्झिक्युटिव्ह एडिटर अमर खानोलकर व उद्योगमित्र दीपकराव वालावलकर ही हजर होते. सर्वांनी पिताजी उद्धवराव वालावलकरांना शुभेच्छा दिल्या. त्यांची काही क्षणचित्रे. श्री उद्धवराव वालावलकर यांचे गिरगाव येथे नामांकित वालावलकर ब्रदर्स हे लोण्याचे दुकान असून प्रपंच करावा नेटका मग परमार्थ साधावा हे त्यांनी ब्रीद जपले. ते लहानपणापासूनच पारमार्थिक आवड असणारे शिवभक्त आहेत. नाथ संप्रदायातील गगनगिरी महाराजांचा तसेच अनेक संत महंतांचा आशीर्वाद लाभलेले उद्धवराव हे अनेक सामाजिक संस्थांशी संबंधित असून त्यांनी भारतातील बहुसंख्य आध्यात्मिक स्थळांना भेटी दिल्या आहेत. आज जरी कैलास मानससरोवर यात्रा कुणालाही करता येत असली तरी काही वर्षापूर्वी ही यात्रा म्हणजे केवढे दिव्य होते याची प्रचिती हे पुस्तक वाचून वाचकांना येईल. लक्ष्मी नारायणाच्या कृपेने आपल्याला साध्य झालेली ही यात्रा माहितीरूपे तरी लोकांपुढे पोहोचावी अशा इच्छेने हे पुस्तक त्यांनी एक हाती लिहून काढले आहे. या निमित्ताने लोकांची कैलास यात्रा होईल अशी त्यांची इच्छा आहे. अशा या कैलासयोगी यात्रेकरूचा श्री उद्धवराव वालावलकर यांचा विलासराव खानोलकरांनी केला सत्कार आणि स्वामींची प्रतिमा भेट दिली. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी मिलिंद खारपाटीलसह तृप्ती भोईर, मुंबई.
कैलास योगी हे पुस्तक लिहिलेले आणि उत्कृष्ट लेखक म्हणून अनेक बक्षिसं मिळवलेले, ज्यामध्ये त्यांना मराठी उत्तम लेखक संघ, मुंबई आंतरराष्ट्रीय ज्येष्ठ नागरिक गौरव चिन्ह नव्याण्णव हे सुद्धा मिळालेलं आहे. असे उद्धवराव वालावलकर यांचा आज कितवा वाढदिवस आहे सांगा बघू?
Ninety three
ninety three. त्याबद्दल आम्ही त्यांचं अभिनंदन करत आहोत.
ninety three complete ninety three complete ninety three ninety four चालू.
त्यांनी शंभर वर्ष पूर्ण करावी म्हणून आज आम्ही त्यांना ओवाळत आहोत आणि त्यांना पुष्पगुच्छ आणि केक आणि खास हे मेडल त्यांच्यासाठी आणलेलं आहे. त्यांचा आपण सत्कार करत आहोत. त्यांच्या बाजूला त्यांचे पुत्र, सुपुत्र, उद्योगपती, उद्योगरत्न श्री दीपकराव वालावलकर हे सुद्धा हजर आहे. सोळा सतराव्या वर्षापासून त्यांनी या उद्योगामध्ये पाय रोवले आणि वालावलकर ब्रदर्स म्हणून तूप, लोणी, दूध आणि त्याच्या पलीकडे जाऊन निरनिराळे व्यवसाय केले. त्यामध्ये ते सर्व गिरगावात सुप्रसिद्ध झाले. अनेक संस्थांना त्यांनी मदत केली, त्यांचे पुत्रही मदत करत आहेत आणि अशा रीतीने त्यांची अशीच जास्तीत जास्त प्रगती होत राहू दे. तसेच त्यांच्या आशीर्वादाने त्यांचे सुपुत्र दीपकराव वालावलकर यांची सुद्धा भरभराट होऊ दे. अनेक संस्थावरती ते आहेत, तसंच अनेक माध्यमामध्ये ते काम करत आहेत. म-, मराठी व्यापारी मंडळ म्हणा किंवा ब्राह्मण सभेचं म्हणा किंवा तुमचा सारस्वत समाजाचे म्हणा, या सर्व ठिकाणी त्यांचं अस्तित्व म्हणजे ट्रस्टीशिपपासून निरनिराळे ऑफिस बेअररपासून त्यांचं काम चालू असतं.
माझ्या जवळ ये ना, म्हणजे त्या अर्धा येशील.
तर अशा रीतीने ते सुद्धा आज इथे हजर आहेत आणि त्या सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि त्यांना सांगतो की हे तुम्ही हातात घेऊन आपल्या वडिलांना ओवाळावं आणि त्यांना शंभर वर्ष आयुष्य मिळो अशी आपण सर्व रसिक रसिका रसिका प्रेक्षकांमार्फत आपण त्यांना विनंती करत आहोत की अशीच तुमची प्रगती होऊ दे आणि शंभर वर्ष तुम्हाला मिळू दे.
मग तो अर्धा नाही ना येणार.
मागे स्वामींचे आशीर्वाद आहेत, भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहे, श्री स्वामी समर्थ. त्यामध्ये तीन त्रिमूर्ती दत्त सुद्धा आहेत. तर सर्वांचे आशीर्वाद त्यांना लाभलेले आहेत. तर अशांना मी नमस्कार करतो आणि असाच सुवर्ण दिवस त्यांच्या चरणी आणि शंभराव्या वर्षी पण येवो असं आमच्या शुभेच्छा. धन्यवाद. Thank you very much.
धन्यवाद, धन्यवाद.
मी आज आपण आत्ता उद्धवराव वालावलकर यांचा वाढदिवस केलेला आहे. तसंच असेच शंभर वाढदिवस आम्ही करू अशी ईश्वरचरणी आम्ही प्रार्थना करतो आणि आपला सर्वांना धन्यवाद बोलतो. विलासराव खानावलकर
नाव दीपक उद्धव वालावलकर. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुदेवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज उद्धवराव वालावलकर यांचा त्र्याण्णव पूर्ण आणि चौऱ्याण्णव वर्षात ते पदार पदार्पण करत आहेत. त्यांचा त्र्याण्णवा वाढदिवस आहे. या शुभदिनी मी त्यांना दीर्घायुष्य चिंतितो आणि शंभराव्या वर्षीसुद्धा आम्ही असाच वाढदिवस नक्की साजरा करू असे मी आश्वासन त्यांना देतो.
करत आहोत. खरोखरच लाखातून अशी व्यक्ती जन्म घेते आणि गिरगावला असलेलं ललांबूत व्यक्तिमत्व म्हणजेच आमचे उद्धवराव वालावलकर यांचा आपण त्र्याण्णव वाढदिवस करत आहोत. त्याबद्दल आज आपण त्यांना शतशः शंभर वर्ष मिळो असं ईश्वरचरणी प्रार्थना, स्वामीचरणी प्रार्थना करत आहोत. धन्यवाद. Thank you very much. Happy birthday to you, happy birthday to you.